I News.
Dhule Lok Sabha मतदारसंघातील पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नांची सोडवणूक केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांनीच केली आहे. राहिलेल्या समस्या आणि प्रश्नांची सोडवणूक करून घेण्यासाठी डॉक्टर भामरेंनाच विजयी केले पाहिजे, असे आवाहन मालेगाव बाजार समितीचे माजी सभापती व शिवसेना नेते बंडू काका बच्छाव यांनी केले.
आज या ठिकाणी 29 तारखेला होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने ही प्रचार मेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे. या प्रचार मेळाव्याचे अध्यक्ष आदरणीय प्रतापदादा, आपल्या ह्या लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार श्रीमान सन्माननीय नामदार डॉक्टर सुभाषजी भामरे साहेब, या प्रसंगी मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ, खऱ्या अर्थाने बाबांची पुन्हा एकदा या लोकसभा मतदारसंघावर वर्णी लागणारे, ज्यांच्या आशीर्वादाने ते समोर बसलेले सेना भाजप रिपाईचे सर्व सन्माननीय कार्यकर्ते, वडीलधारी मंडळी, माता भगिनी आणि उपस्थित मित्रांनो, या प्रचाराच्या निमित्ताने सन्माननीय उमेदवार डॉक्टर बाबासाहेब भामरे या आपल्या सटाणा नगरीमध्ये आले, म्हणून मी प्रथमतः तुम्हा सर्व मायबापांच्या वतीने या उमेदवारांचा आपल्या सटाणा नगरीमध्ये प्रथमतः सहर्ष स्वागत करतो, सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, निवडून आल्या, मी आता साहेबांचं भाषण ऐकत होतो. निवडून आल्यानंतर त्या पदाची आणि त्या सत्तेची जबाबदारी प्रामाणिकपणाने पार पाडणं, त्या सत्तेचा आणि पदाचा विनियोग ज्या जनतेने निवडून दिलं त्या जनतेसाठी करणं, सार्वजनिक जनतेच्या परिसराच्या विकासासाठी करणं, याला संस्कृती म्हणतात. आणि ज्यांच्या आशीर्वादाने निवडून येतात त्या पदाचा आणि त्या सत्तेचा विनियोग स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या संस्थेच्या विकासासाठी आणि ज्यांच्या जीवावर निवडून आलो त्यांच्यासाठी न करता फक्त स्वार्थासाठी करणं याला विकृती म्हणतात. यांची व्यथा जर ऐकली तर सख्या पुतण्यांना आणि सख्या भावांना झालं नाही, मग ही विकृती नाही का? मला वाटतं डॉक्टर साहेबांचा 5 वर्षाचा कार्यकाळ जर बघितला तर सर्व मंजूर केलेली विकास कामं, पूर्ण केलेली विकास कामं, मोदी साहेबांनी टाकलेली देशाची जबाबदारी विदेशामध्ये जाऊन देशाचं प्रतिनिधित्व करून जी यशस्वीरित्या जबाबदारी पार पाडली ती जबाबदारी, त्याचबरोबर संसदमधला सहभाग, 5 वर्षाचा संपर्क, या सगळ्या जर गोष्टी बघितल्या तर डॉक्टर भामरे साहेबांच्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये सातत्याने त्यांच्या अंगी असलेल्या संस्कृतीचं दर्शन झालं, हे आपले सगळेजण त्याचे साक्षीदार आहात. पहिलेपासून ऐकत असताना या ठिकाणी भाजपच्या तालुका प्रमुखांनी सांगितलं इथल्या शेतकऱ्यांचा पेमेंटचा किस्सा.
मंजूर केलेली विकास कामं, या सगळ्या जर गोष्टी बघितल्या तर डॉक्टर बाबासाहेब भामरेंच्या बाबतीमध्ये एका वाक्यामध्ये जर सांगायचं म्हटलं तर अशक्य बाबींवरचा आणि अशक्य विकास कामांवरचा शक्य नावाचा विलाज आणि उपचार म्हणजे डॉक्टर सुभाषजी भामरे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. याचे साक्षीदार तुम्ही आम्ही सगळेजण आहोत. आपल्या तालुक्यामध्ये ज्या सुरुवातीला तालुका प्रमुखांनी जी काही नावं या ठिकाणी घेतलीत विकास कामांची, तळवाडे भामेर एक्सप्रेस कॅनल असेल, केळझर हरणबारीचा डावा कॅनल असेल, केळझरचा 8 नंबर चारीचा प्रश्न असेल, सटाणा शहराचा पाणी प्रश्न असेल, त्याच्याही नंतर एकाच वेळेला या ठिकाणी सांगत असताना तालुक्यामध्ये महाराष्ट्रामध्ये फक्त एकच तालुका आहे, सटाणा तालुका. राष्ट्रीय पेयजल योजनेतनं आणि मुख्यमंत्री पेयजल योजनेतनं एकाच वेळेला 60 पेयजल योजनाला मंजुरी मिळाली. अशा प्रकारचे अशक्य काम शक्य करणारं व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर सुभाषजी भामरे साहेब. तुम्ही सगळेजण साक्षीदार आहात. 30 वर्षापासूनचा हा तळवाडे भामेरचा आणि हरणबारीचा डावा कालव्याचा प्रश्न फ्लेक्सिबल फिजिबल नाही म्हणून नाकारलेला, त्याच्यानंतर 30 वर्षापासून मृत अवस्थेत पडलेला हा विकास कामाचा प्रश्न हा बाबासाहेबांनी त्याचा पाठपुरावा करून मृत पडलेला प्रश्न जिवंत केला, जिवंत करून त्याची कामाची प्रत्यक्ष सुरुवात केली. ही अशक्य गोष्ट शक्य करणं ही सोपी गोष्ट नाही मित्रांनो. आणि तुमच्या आमच्या भागाचं हे सगळे प्रश्न मार्गी लावले. यावरून लक्षात येतं की अशक्य गोष्टींवरचं शक्य उपचार आणि विलाज जर कोणी असेल तर ते डॉक्टर सुभाषजी भामरे साहेब, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अनेक गोष्टी वेळेचं भान ठेवत येणाऱ्या प्रचार सभेमध्ये नंतर काही गोष्टींचा उलगडा केला जाईल. डॉक्टर सुभाषजी भामरेंच्या बाबतीमध्ये बोलायचं म्हटलं तर शालीनता, नम्रता, लीनता, कर्तव्य दक्षता या सगळ्या गुणांनी नटलेलं एक आदर्श व्यक्तिमत्व आहे आणि आदर्श व्यक्तिमत्व आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे. म्हणून आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे, काही वेळेला संसदमध्ये काही खासदार असतात अशा ढुकल्या देताना आपण टीव्हीवर बघितलेले, काही झोपी जातात, परंतु सन्माननीय डॉक्टर बाबासाहेबांनी अतिशय सुंदररित्या काम करत अनेक ना एक ना अनेक प्रश्न या ठिकाणी मार्गी लावले. मला वाटतं त्यांच्याच भागातला तो मोठा कालवा, आपत्कालीन निधी ही आजपर्यंत कोणत्याही खासदाराने आणि कोणत्याही मंत्र्याने महाराष्ट्रामध्ये आणली नाही. मला वाटतं त्या कालव्याचं नाव जर बघितलं तर सुरवाडे जामफळ कालवा थोडे नाही थाकडे 2360 कोटी. हे मित्रांनो, 2360 कोटी आपल्या मतदारसंघाच्या विकासासाठी आणणं ही सोपी गोष्ट नाही. आणि तीही कुठून? आपत्कालीन निधी मुख्यमंत्र्यांच्या, पंतप्रधानांच्या. या अशक्य गोष्टी बाबासाहेबांनी या ठिकाणी पूर्ण केलेल्या आहेत. ही गोष्ट आपल्याला विसरून चालणार नाही. तुमच्या आमच्या भागातले शेतकऱ्यांचे प्रश्न, अनेक गोष्टी बाबांनी मार्गी लावलेल्या आहेत. मी एकच सांगेन, मागच्या वेळेला या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब धुळ्याच्या सभेमध्ये बोलले होते की तुम्ही हा धुळे विधानसभा मतदारसंघाचा खासदार निवडून द्या, मी ह्या खासदाराला संसदेचा गैना म्हणून ठेवेल आणि गैना करेल, हे त्यांनी सांगितलं होतं आणि त्यांनी त्यांचा शब्द देखील पूर्ण केला. त्यांनी बाबांना पहिल्याच टर्मला आपल्या धुळे मतदारसंघाचा सन्मान करत बाबांना राष्ट्राचं, देशाचं संरक्षण मंत्री, राज्य संरक्षण मंत्रीचं पद दिलं. ही विशेष गोष्ट आहे मित्रांनो. आणि येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आपण या संधीचं सोनं करायला पाहिजे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमच्या आशीर्वादाने बाबा निवडणारच आहे. जर निवडले तर बाबांना मोदी साहेब मौल्यवान गहिना म्हणून कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा तुमच्या आमच्या मतदारसंघाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. नुसता राज्यमंत्री पदाचा दर्जा मिळत असताना 2300 कोटी रुपये आपल्या मतदारसंघाला येतात, तर भविष्यामध्ये कॅबिनेट मंत्रीचा दर्जा मिळाला तर मला वाटतं ह्या उभ्या धुळा मतदारसंघामध्ये एकही विकास कामाचा प्रश्न शिल्लक राहणार नाही. ही या 5 वर्षाच्या कार्यकाळात त्यांनी केलेल्या कामाच्या माध्यमातून प्रचिती येते. अनेक गोष्टी आहेत मित्रांनो. सगळी परिस्थिती बघितली तर आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. काँग्रेसला उतरती कळा लागलेली, काँग्रेस हे बुडतं जहाज आहे. म्हणून तुम्ही आम्ही सगळे जण ज्याच्या कोणाच्या डोक्यामध्ये डबल माइंड असतील तर त्यांना मी नम्रपणाने सांगू इच्छितो की तुम्ही बुडत्या जहाजाचे प्रवासी होऊ नका. याची चाहूल काँग्रेसमध्ये ज्यांनी लहानाचे मोठे झालेत आणि सत्ता उपभोगल्यात त्या सत्ताधाऱ्यांना सुद्धा लागली. म्हणूनच या आपल्या ह्या भाजपच्या ह्या मंचवर सुजन विखे असतील, मोहिते पाटील असतील, आणि एवढंच नाही तर तुम्ही 8 दिवसापूर्वी टीव्हीवर एक क्लिप बघितली असेल, या काँग्रेसचे अध्यक्ष आणि जे या काँग्रेसची धुरा ज्यांच्या खांद्यावर आहे ते माजी मुख्यमंत्री, त्यांच्या सुद्धा अशोकराव, त्यांच्या सुद्धा बोलण्यात आलं होतं की मोबाईलवर क्लिप की मीही राजीनामा देण्याच्या विचारात आहे. आपल्या बाजूच्याच भारतीताई पवार यांना सुद्धा वाटलं आणि यांच्या सुद्धा लक्षात आलं की आपली विजय आरती फक्त मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये आणि भारतीय जनता पार्टीच्या मध्येच होईल, म्हणून त्याही याच्यामध्ये आलेले. सगळी काँग्रेसची मंडळी आपल्या ह्या बीजेपी आणि सेना बीजेपीच्या युतीच्या मंचावर आलेली आहेत. म्हणून तुम्ही आम्ही सुद्धा आपले काही जे मित्र आणि नातेवाईक चुकत असतील तर त्यांना सांगा, तुम्हीही बुडत्या जहाजाचे प्रवासी होऊ नका. हेच या ठिकाणी या प्रचार मेळाव्याच्या निमित्ताने सांगेल. आपले वाडवडील सांगून गेलेले मित्रांनो, आपल्या वाडवडिलांनी सांगितले, घरनासनी लात खावानी, घरनासनी आपापसातली लात खावानी, पण घरनासनी साथ कधी सोडानी नाही. घरनासनी लात खावानी पण साथ कधी सोडानी नाही. दारनासना भात खावाना पण लाचारी कधी पत्करानी नाही. हे आपले वाडवडील सांगून गेलेले. ही वेळ आता आलेली आहे. याचं एक्सप्लेशन करायला गेलं तर आणखी 4-5 मिनिट लागतील. वेळेचं भान ठेवत मी या ठिकाणी थांबतो की आपल्या सगळ्या मित्रांना विनंती करतो की आपापसातले सगळे रुसवे फुगवे विसरा आणि आपला स्वाभिमान, ज्या देशाच्या राजाच्या अंगी आत्मसन्मान असतो, स्वाभिमान असतो, तोच राजा रुबाबदार असतो आणि जो राजा रुबाबदार असतो त्याच राजाचा देश आणि त्याच राजाची प्रजा सुद्धा ही रुबाबदार असते. याच्या अगोदर अनेक अतिरेकी कारवाया झाल्यात पण यांनी काही बोंब पाडली नाही, हे आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. म्हणून आपल्या देशाचा आत्मसन्मान जोपासण्यासाठी, आपल्या देशाचा स्वाभिमान जोपासण्यासाठी, आपल्या देशाचा रुबाबदार, तुमचा आमचा रुबाब जोपासण्यासाठी जो ठोसाला ठोसा उत्तर देतो, जशाला तसं उत्तर देतो, त्याच राजाच्या आणि त्याच नेत्याच्या पाठीशी राहिलं पाहिजे, हे आपल्या सगळ्यांना नम्रपणाने नमूद करतो. या मेळाव्याच्या प्रसंगी दादासाहेब मंत्री महोदय पण या ठिकाणी येणार होते, परंतु नाशिकला त्या आपल्या सेना भाजपच्या युतीच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्याची जबाबदारी त्यांच्यावर दिल्यामुळे ते या ठिकाणी उपस्थित राहिले नाही, हेही या ठिकाणी नम्रपणाने या ठिकाणी नमूद करतो. म्हणून ज्या गोष्टींवर विलाज नाही त्या गोष्टींवर विलाज म्हणजे डॉक्टरजी सुभाषजी भामरे साहेब आपल्याला हे एक आदर्श व्यक्तिमत्व आणि कर्तव्य दक्ष उमेदवार लाभलेले, यांची पाठ राखण करणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे. आपण एक डोळा मागत होतो, त्यांनी ही सगळी विकास कामं हे आपल्या तालुक्यातली देऊन आपल्याला दोन दोन डोळे दिलेले आहेत, म्हणून त्यांनी त्यांची जबाबदारी आणि पात्रता सिद्ध केलेली आहे. येणाऱ्या 29 तारखेला तुम्हाला आपल्याला आपली पात्रता सिद्ध करावी लागणार आहे. दरवेळेला मालेगाव तालुक्यामधून प्रतापदादांच्या वेळेला असेल, प्रत्येक वेळेला मागच्या वेळेला असेल, मालेगाव बाह्यमधून बीजेपी सेनेच्या उमेदवाराला जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून दिलेलं आणि या वेळेला तुमच्या बागलाण तालुक्याला सर्वात जास्त निधी देऊन तुमच्या बागलाण तालुक्याच्या 40-50 गावांचा पिण्याचा पाण्याचा सिंचनाचा प्रश्न मार्गी लावलेला आहे. म्हणून बागलाण तालुक्याच्या समोर बसलेल्या माय बापांची जास्त नैतिक जबाबदारी आहे की 2-3 वर्षापूर्वीच मालेगाव बाह्य ही जास्त आघाडी देत असते सेना भाजपच्या उमेदवारांना. तुमच्या तालुक्याचे भूमिपुत्र आदरणीय प्रतापदादा होते, त्यावेळेला सुद्धा आमच्या मालेगाव बाह्यची जास्त लीड होता.
या वेळेला ही सगळी मागची पुढची कसर तुम्ही काढा आणि असा चंग बांधा आजच्या घडीला की या धुळे मतदारसंघामध्ये मालेगाव आपलं बागलाण तालुक्यामधून सगळ्यात जास्त लीड राहील, तर खऱ्या अर्थाने बाबांचे उपकार तुम्ही फेडल्यासारखं होईल, हे या ठिकाणी नमूद करतो. आणि आपण बऱ्याच वेळ या ठिकाणी बसलात, आपले सगळ्यांचे आभार मानतो आणि वेळेचं भान ठेवून इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
I News.